15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले व 26 जानेवारी 1950 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले भारताचे संविधान अंमलात आणले गेले. असे स्वातंत्र्य दिन व प्रजासत्ताक दिन भारतात दरवर्षी अगदी उत्साहात उत्सवासारखे साजरे केले जातात. जर तुम्हाला आठवत असेल तर आपणही लहानपणी सकाळी लवकर उठून ध्वजवंदनासाठी जायचो. इस्त्री केलेला युनिफॉर्म, हातात घेतलेला तिरंगी झेंडा, शाळेत मिळणारा खाऊ आणि विविध कार्यक्रम. म्हणजेच देशाबद्दल व आपल्या वीर जवानांबद्दल, महात्म्यांबद्दल व सर्वच देशातील घटकाबद्दल आपल्याला वाटणारा अभिमान व ऊर भरून आल्याशिवाय राहत नाही असा हा प्रसंग. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत असंच एका गावातील शाळेचा स्वातंत्र्य दिन सोहळा. मी श्रीकांत भुजबळ म्हणजेच AaplaShri आपलं अजून एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो आणि अजून चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशन ऑन करा. नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. सकाळी 5 वाजता पुण्यातून अगदी आनंदाने आम्ही निघालो फलटणजवळील काळज या गावातल्या शाळेमध्ये. इथे पोहोचलो पण समजलं मुलं व शिक्षक प्रभात फेरीसाठी गावामध्ये गेले. मग काय, पोहोचताच कानावर मुलांचा घोषणा, शिस्त, रस्ता ओलांडताना घेतलेली काळजी व सर्व काही दिसू लागलं. प्रत्येक गावामध्ये मराठी शाळेतील मुलं नेहमी ग्रामपंचायतीमध्ये ध्वजारोहणासाठी जातात व तिथून शाळेकडे. असंच काहीसं दृश्य इथेही आम्हाला दिसलं होतं. गावातील सर्व ग्रामस्थ व प्रतिष्ठित मंडळी व शाळेतील मुले व शिक्षक असा असतो हा ध्वजारोहण सोहळा. कानावर जेव्हा हे सूर पडतात तेव्हा छाती गर्वाने अगदी फुगून जाते.
जय जय.
मातरम मातरम. आणि आता आम्ही मुलांसोबत शाळेच्या दिशेने निघालो.
आणि आज आपण 78व्या स्वातंत्र्य दिनी आज आपण आलोय काळज या गावी. ध्वजावंदनाचा पूर्ण व्हिडिओ घेतो. आणि आत्ता आपण पाहू शकता, माझ्या मागं आत्ता शाळा आहे आणि शाळेबरोबर आम्ही चाललो आहे शाळेच्या मुलांसोबत. खूप छान मजा आहे शाळेच्या मुलांसोबत जाण्यासाठी. शाळेतले दिवस आठवले आणि स्वातंत्र्य दिन हा असाच साजरा केला जात होता आधी, याची जाणीव झाली एक.
पटांगणात जमा होणारी मुलं, हे ढोल ताशाचे आवाज, स्पीकरवरची गाणी व आनंदाने गजबजलेली शाळा. शिस्तप्रिय रांगेत मुले उभी राहिली व सर्वजणांचे लक्ष होते ध्वजारोहण कार्यक्रमाकडे.
स्वागतम, सुस्वागतम. आज आपण आपल्या भारत देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. यासाठी उपस्थित काळजगावचे प्रथम नागरिक माननीय सरपंच, उपसरपंच व त्यांचे सर्व सदस्य, गावचे पोलीस पाटील, ग्रामसेवक व तलाठी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीचे नूतन अध्यक्ष, उपाध्यक्ष व त्यांचे सर्व सदस्य, पुनश्च एकदा उपस्थित सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी हार्दिक असं स्वागत करते आणि माझं छोटंसं प्रास्ताविक या ठिकाणी मी संपवते.
खरं सांगू मित्रांनो, हाच तो क्षण असतो जेव्हा खरंच आपण स्वातंत्र्यात जन्माला आलो, त्यामुळे देवाचे धन्यवाद मानू वाटतात. शांततेचा व शिस्तीचा अगदीच अभिमान वाटतो.
राष्ट्रगीत सुरू कर.
मुलांना विविध परीक्षेमध्ये, खेळामध्ये व स्पर्धांमध्ये मिळालेली बक्षिसे व त्यांचा समारंभ सोहळा संपन्न झाला व रांगोळी स्पर्धेत चिमुकल्यांनी काढलेल्या रांगोळ्या अगदी मनापासून पाहत बसलो. अर्थातच आता ती वेळ होती ज्याची सर्व मुले वाट पाहत होती व ती म्हणजे जिलेबी वाटपाची. यामध्ये आमचा अथांगही सामील होता बरं का. ऑफिसमध्ये लावलेले थोर पुरुषांचे, महात्म्यांचे फोटो पाहून इतिहासाची आठवण झाली व आपल्याला मिळालेले स्वातंत्र्य व संस्कार याबद्दलचा अभिमानही वाटला. तुम्ही आजही कसा मनवता स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन ते कमेंट करून सांगा व आजसाठी इथेच थांबतो. राम राम.